वीरशैव लिंगायत गवळी जळगाव येथील ज्येष्ठ समाज मार्गदर्शक श्री खंडूआप्पा बारसे यांचे चिरंजीव, पुणे येथील ग्लोबल जॉब प्लेसमेंटचे संचालक प्राध्यापक श्री संभाजी बारसे सर यांना शिक्षण क्षेत्रात तसेच ग्रामीण व तथा शहरी भागातील विद्यार्थ्यांना योग्य ते शैक्षणिक तथा नोकरीविषयक मार्गदर्शन क्षेत्रात भरीव कामगिरी केल्याबद्दल या मुंबईतील अग्रगण्य दैनिक तर्फे महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार चोवीसचा प्रतिष्ठित पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आफ्टरनून व्हॉइसने आयोजित केलेला हा कार्यक्रम एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेला नरिमन पॉईंट, मंत्रालयाजवळ, यशवंतराव चव्हाण सभागृह, रंगस्वर हॉल, चौथा मजला, मुंबई येथे सोहळा संपन्न झाला. प्राध्यापक संभाजी बारसे सर यांना महाराष्ट्र राज्य शिक्षण मंत्री ना दीपकजी केसरकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी सोनाली कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वीस मान्यवरांना तसेच जळगाव येथील माननीय उज्ज्वल निकम यांना देण्यात आला. महाराष्ट्र रत्न पुरस्काराचे उद्दिष्ट विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या महान राज्याला आकार देणाऱ्या आणि घडवणाऱ्या व्यक्तीच्या असाधारण योगदानाचा गौरव करणे व साजरा करणे हा आहे. आफ्टरनून व्हॉइसने प्राध्यापक संभाजी खंडोप्पा बारसे यांचा महाराष्ट्र रत्न म्हणून सन्मान केल्याने देशभरातील लिंगायत गवळी समाजात त्यांचे कौतुक व अभिनंदन केले जात असून लिंगायत सेवा संघ महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष व साप्ताहिक BASAVBHUMIKA व B B N twenty four न्यूजचे संपादक श्री विजय गवळी निस्ताने यांनीही त्यांचे अभिनंदन करत त्यांना भविष्यातील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
मी अ, प्राध्यापक संभाजी खंडू बारसे. मी अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना टेक्निकल एज्युकेशनमध्ये एम्पॉवरमेंट करतो. अ, माझी संस्था ग्लोबल टेक्सिस आहे, हायर टेक्निकल एज्युकेशन. माझी कर्मभूमी पुणे आहे. मी जळगावचा आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, चाळीसगाव, सोलापूर ह्या भागातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यंत्र शिक्षण, टेक्निकल शिक्षण देऊन त्यांना पुण्या मुंबईमध्ये जॉब मिळवून देणं, म्हणजे जे की पत्र्याच्या घरात राहणारे मुलं, आमचा समाज खूप अ, ग्रामीण भागातील असल्यामुळे अ, शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे. त्या मुलांना प्रोत्साहन देऊन पुढे आणणं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करणं हाच माझा एक उद्देश आहे. या उद्देशाला घेऊन मी पुढे जातोय आणि मला भरपूर अ, लोकांचा सपोर्ट आहे. माझी आई वडील असेल, माझा अ, माझे सात काका काकू आहे, त्यांचाही मला खूप सपोर्ट आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणता येईल हा एक उद्देश घेऊन मी पुढे आलेलो आहे. आणि आज मला त्याच कामाची पावती म्हणून अ, आज महाराष्ट्राचे एज्युकेशन मिनिस्टर दीपक केसरकर यांच्याकडून महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार दिला गेला. त्याबद्दल अ, अ, आपलं अख्तरगुण वाईटचे खूप खूप धन्यवाद की कामाची केलेली अ, एक पोच पावती म्हणून त्यांनी माझ्या पाठीवरती हात अ, दिला आहे आणि मला प्रोत्साहन दिलं आहे. जबाबदारी खूप वाढलेली आहे. इथून पुढं खूप चांगलं काम अ, माझ्या हातून घडवू आणि तुमच्यासारख्या लोकांचा मला सपोर्ट मिळो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. त्या.
साप्ताहिक बसवभूमिकासह पीबीएन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.